डॉक्टर तहरीन फातेमा यांची वैद्यकीय अधिकारीपदी निवड झाली आहे. त्यानिमित्ताने आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. परभणी शहरातील रहीमनगर येथील रहिवासी असणाऱ्या डॉक्टर तहरीन फातेमा मोहम्मद आयुब यांनी आपले एम बी बी एसचे वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले आहे. परभणीच्या शासकीय स्त्री रुग्णालयामध्ये त्यांची वैद्यकीय अधिकारी म्हणून नुकतीच निवडही झाली आहे. त्याच अनुषंगाने आज अकरा जून रोजी रहीमनगर येथील त्यांच्या निवासस्थानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर राहुल पाटील यांच्याच हस्ते डॉक्टर तहरीन यांचा हा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार डॉक्टर राहुल पाटील शुभेच्छा देताना म्हणाले की प्रत्येक मुलीने उच्च शिक्षण घेऊन सक्षम होणे काळाची गरज आहे. वैद्यकीय सेवांमध्ये डॉक्टर तहरीन यांची वैद्यकीय अधिकारी पदावर निवड झाली हे अतिशय कौतुकास्पद आहे. भविष्यामध्ये त्यांच्या हस्ते रुग्णसेवा घडावी या शुभेच्छाही त्यांनी यावेळी दिल्या. सामाजिक कार्यकर्ते तथा मनपाचे नगरसेवक शेख नईम यांच्या डॉक्टर तहरीन या पुतणी आहेत. सत्काराच्या कार्यक्रमास परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक अरविंद काका देशमुख, बंडूमामा दे देवकर, यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे, रमेश शिर्के, शेख अब्दुल मुजाहिद, मोहम्मद युनुस, मोहम्मद आयुब, इरफान खान, शेख अमजद, शेख जावेद यांची उपस्थिती होती.